नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश करताना पसंतीचे महाविद्यालय मिळाल्यास प्रवेश करावा लागेल बंधनकारक. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसोंगे कडून चौथ्या फेरीनंतर फेरबदलाची संधी नाही. उच्च व तंत्र शिक्षण विभागाने अभियांत्रिकीच्या प्रवेश फेरीत केलेल्या बदलानुसार दुसऱ्या फेरीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या तीन पसंतीपैकी महाविद्यालय मिळाले असेल त्यांना प्रवेश आपोआप निश्चित होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी तातडीने प्रवेश निश्चित करावेत, अन्यथा हे विद्यार्थी पुढील फेरीतून बाद होतील, असे आवाहन राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून म्हणजे सीईटी कक्षाकडून करण्यात आलेले आहे. सीईटी कक्षामार्फत अभियांत्रिकी आणि एम बी ए प्रवेश प्रक्रिया दुसरी फेरी जाहीर करण्यात आली असून अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या दुसऱ्या फेरीत तब्बल एक लाख बासष्ट हजार दोनशे पाच विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला आहे, तर एम बी एसाठी एकवीस हजार एकावन्न विद्यार्थ्यांसाठी निवड झालेली आहे. बदललेल्या प्रवेश प्रक्रियेचा विद्यार्थ्यांना फटका बसू नये यासाठी दुसऱ्या फेरीत पसंती क्रमांकातील पहिल्या तीन महाविद्यालयापैकी महाविद्यालय मिळाले असल्यास विद्यार्थ्यांनी तातडीने प्रवेश निश्चित करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी तात्काळ संबंधित महाविद्यालयात प्रवेश घ्यावा. प्रवेश न घेतल्यास त्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत सहभागी होता येणार नाही, असे कक्षाने सांगितले आहे. तिसऱ्या फेरीसाठी रिक्त जागासाठी यादी बावीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध होणार असून त्या फेरीत उर्वरित पात्र विद्यार्थ्यांना प्रवेशाची संधी मिळेल. मात्र नियमानुसार तिसऱ्या फेरीत पहिल्या आणि सहा महाविद्यालयापैकी महाविद्यालय मिळाले असल्यास तेथेच प्रवेश आपोआप निश्चित होतील. चौथी फेरी अंतिम असून त्यानंतर कोणतीही सुधारणा किंवा फेरबदलाची संधी विद्यार्थ्यांना राहणार नाही. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाचे अभियांत्रिकी विद्यार्थ्यांसाठी असे आवाहन करण्यात आलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.